मुंबई या शहरात या ठाणे या जिल्ह्यात संघ एक नंबर कोणाचा, संघ एक नंबर कोणाचा, आमचे डायघर गावाचे जय हनुमान क्रिकेट संघाचा, आमचे डायघर गावाचे जय हनुमान क्रिकेट संघाचा.
हे गाईज व्हॉट्सॲप, कशा तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे भरपूर मजेत असाल. काय करता रे तुम्ही मागे? सो हे गाईज व्हॉट्सॲप, कशा तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे भरपूर मजेत असाल आणि पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. आणि फर्स्ट ऑफ ऑल सगळ्यांना धुलिवंदनच्या भरपूर साऱ्या शुभेच्छा. तर आज धुलिवंदन आहे, जसं बघू शकता घरातनं निघलो नाही का पहिले कलर लावला सगळे एरियातले, खूप म्हणजे असं ना आठवण येते आता, कारण पहिले म्हणजे असं होळी म्हणलं का एरियातली पोरं सगळे आम्ही सात वाजल्यापासून धुडकूस घालायचो, पण आता तसं नाही, टाईम बदलला आहे आणि सगळे मोठे आहेत सगळे. आता मी मा त्यांना सुट्टी असते, पण माझं कसं आहे, माझं काम लोकांना सुट्टी असते तेव्हा माझं काम असतं आणि मला जेव्हा काम असतं तेव्हा लोकांना सुट्टी असतात, असं प्रोफेशन माझं आहे. तर हरकत नाही, मी ते एन्जॉय करतो. आणि आता चाललो आहे परत डायघरला. काल बघितलं तुम्ही, काल पण खूप मजा आली, पण काल पाहिजे तसा ब्लॉग शूट नाही करता आला, म्हणजे मॅचेस जास्त होत्या आणि कसं पाहिजे तसा ब्लॉग शूट नाही करता आला, पण झाला आहे, भारी झाला आहे कालचा ब्लॉग. तर आज पण जाऊया, आज पण मजा करू डायघरला. आज तर खरी मजा आहे भाई, आज धुलिवंदन बोला, आज खरी मजा. तर जाऊ आज काय काय होईल या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जाऊया आता आपण आपल्या ग्राउंडवर. ऑलरेडी लेट झालं आहे, नऊ वाजून पाच मिनटं झाल्यात, उशीर झालो आहे मग, कारण निघलो आणि तो एरियातल्या पोरांनी थांबवून ठेवलं, तिकडे थोडा टाइमपास झाला म्हणून थोडा उशीर झाला आहे, पण हरकत नाही, आता आपण पोहोचलेलो आहे. जाऊया ग्राउंडवरती आणि लगेच करूया सुरुवात Daighar premier league last day final डेला. Bye bye. So आता बघू शकता आलेलो आहे आता ग्राउंडवर, आल्या आल्या सुरुवात झाली, कलर विलर लावला बघा.
पहिला वर्ष होता इस्पिकचा, तेव्हा त्याला नाव पडला होता इस्पिक. आता तो डबल इस्पिक झालाय. एक ट्रिपल ट्रिपल
हे बघ दामा तुम्हाला सांगतो, इस्पिक मी मला नाही इस्पिक, यो यो मी इस्पिक आहे, यो डबल इस्पिक आहे ना, ट्रिपल इस्पिक कुठे?
आणि अ, सरवलीला सरवलीला विशाल म्हणून आहे, तो ट्रिपल इस्पिक आहे.
विशाल पिकाचू तो ट्रिपल इस्पिक आहे नाही.
चला ओंकारेश्वर संघ फिल्डिंग लावा लगेच प्लीज.
यो बघा चौपल इस्पिक, यो बघा पळाला आता कूलरच्या मागे जाऊन लपतोय.
टॉस झालेला आहे.
काल आता शंभर रन मारल्या दोन मॅची तर बोलून देणार नाही वर्षभर कोणाला.
थोडा
शंभर रन मारल्या दोन मॅचीमध्ये तर वर्षभर कोणाला, वर्षभर.
नाही, प्रेम जबरदस्त कामगिरी काल पहिलं अर्धशतक सुद्धा आपण पाहिलं तर प्रेमने ठोकले.
आणि मला तर वाटतं वर्षभर कोणाला बोलून देणार नाही तो.
धन्यवाद इजे. आणि याच दरम्यान तुम्ही पाहतायत हिंद केसरी करण कान यांचं आगमन झालंय.
अरे बहन बवाल.
त्यांचं हार्दिक स्वागत. हिंद केसरी किताब सुद्धा कोणाला
गेले प्रेम पाटीलने जवळजवळ बारा षटकार, मला वाटतं सोळा षटकार दोन मॅच मध्ये, अर्धशतक म्हणजे शंभर धावाही कुठल्या, एकशे चार धावा या स्पर्धेमध्ये प्रेम पाटीलने कुटलेल्या आहेत.
ए दिलदार लाव ना कवा.
बवाल चीज है बे, साला सिस्टम मिल जाता है अपनी।
आयुष्यभर कोणालाच पुढे बोलू देणार नाही. तर सुशील काल प्रेमने अंडी भांडी फोडली होती, आज सुशीलने कौला आणि भिंती पण फोडून टाकल्या. का बात आहे. नमन कृष्णा इलेव्हन
का प्रेम आहे इथे. आज रिव्हर्स केल्याच्या चक्कर मध्ये आउट झाला. कोणी शानपणा करायला सांगितलेलं का रिव्हर्सचा?
आपल्याला पाहायला मिळतात त्या थर्टी नाईन एकोणचाळीस धावा धावा फलकावरती वीस धावांची अजूनही गरज मॅच मध्ये.
आता मागवाला लोलोतील तुली पण
पंधरा चेंडू वीस धावा. एक आहे फाईन लेग ओ थर्ड मध्ये कॅच ड्रॉप.
राजन पाटील कॅच सोडली पण चेहऱ्यावरती हास्य आहे सध्या तरी.
गांडी टाकली माती.
फॉर्टी चाळीस धावा आहेत.
बघू शकता ही गँग आहे. काय करता रे तुम्ही मासा?
आम्ही गाडी माती करता.
केळसर संघाचे कॅप्टन माऊली
कोणते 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 घातली?
गाडी माती घातली कोलून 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 माती घातली गाडी.
कोणते कोणते घातली माती तुम्ही? कोणते कोणते घातले ते तर सांग. त्याचे घातली का सगळे?
हो, समध्यांची घेतले, समध्यांची घेतली गाडी माती.
शिवाजी आता वापरे पुरा.
आज हिंद केसरी, आज हिंद केसरी करण, थांब ना, हिंद केसरी करण कालन आपल्या बरोबर आहे.
दादा दादा यो व्लॉग बनवणार आहे, घाबरा नको,
काय बोलशील करण कालन स्पर्धेबद्दल?
काही बोलणारच नाही.
आणि आपला सप्त हिंद केसरी कुठे गेले?
मागे मागे
काय बोलशील सप्त हिंद केसरी?
आज डायघरकरांनी नितीन काळंद यांना सप्त हिंद केसरी पदवी दिली आहे.
आणि तुला?
कारण समालोचक म्हणून ही खूप मोठी पदवी त्यांना मिळाली आज. अभिमान वाटतो.
माझ्यासोबत पंकज पाटील आहेत, मात्र थोडेसे निराश आहेत ते. चार मॅचेस त्यांनी गमावल्या, हरकत नाहीये. दोन हजार पंचवीस मध्ये नक्कीच ते फायनल जिंकण्याचा प्रयत्न करतील.
हा, ओके ओके.
दोन हजार पंचवीस मध्ये फायनल जिंकण्याचा प्रयत्न करतील.
धमाका, नवीन धमाका सांगून धमाका करेल, मोठा धमाका होईल. आणि आज काल केतन म्हात्रे आपल्या ठाणे जिल्ह्याची शान आणि आज आपला कल्याण डोंबिवलीचा अभिमान जितू शेलार या स्पर्धेबाबत.
स्पर्धा एक नंबर आहे. संपूर्ण गाव एकत्र येऊन खेळतो आणि दाखवतो कसं खेळायचं असतं. होली या पवित्र सणामध्ये आपण कोणत्याही प्रकारचं मद्यपान वगैरे करून वाया जाण्यापेक्षा क्रिकेट खेळलेली खूप उत्तम गोष्ट आहे. त्याच्यामध्ये सगळे गावकरी एकत्र येऊन खेळतात, म्हणून त्यांना मी कौतुक करतो की दरवर्षी ते लोक असंच करतात.
वेळ मिळत नाही ना. गोलंदाज जया फुटला गेले, जागा बनवली मात्र नाही नाही आत्ता भास्कर पाटील बघा, क्या बात आहे. तर मास्टर चंद्रकांत माळी यांच्याकडे बघा, लागोपाठ मोहन माळीने दोन कॅच पकडले तर पंधराशे रुपये. क्या बात आहे. मोहन माळी बघा ना, फेवरेट फेवरेट मला वाटतं. बंधू माऊली इलेव्हनचे पुरस्कार ते. नाही, प्रेम भरपूर आहे ना प्रत्येक सत्तावीस बॉल मध्ये. करा, चार ओव्हरची मॅच आहे.
बाबा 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 लोलवाट लोलवाट बाबा काम पीठ.
कैमरामैन जल्दी फोकस करो, कैमरामैन जल्दी फोकस करो.
काम पीठ काम पीठ काम पीठ काम पीठ काम पीठ काम पीठ.
संतोष पाटील उर्फ बास.
बाबा बाबा दगडा भेटत दगडा भेटत दगडा भेटत.
ए, इथं मस्ती नका करू प्लीज, नाही तुम्ही मस्ती करा, साईडला करा प्लीज.
ए बाबा फेकला. बाबा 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 पिसाला पिसाला आता मागं गेला. नाला नाला आता कोणच्या पाठी गेले दगड मारेल तेव्हा चुप राहील.
चला फिल्डिंग लावा लवकर.
तो बघ तो बघ बाबा बाबा.
बघा, लहान मुलांची मस्ती नका करू, उगीच कुणाला वाईट वाटेल. धावा झाले तर तेहतीस. पण मॅच कडे आपण वळूया. फुलटॉस आणि त्याला पाठवून दिलाय. वन बाउन्स सीमारेषेच्या बाहेर चौकार. तेहतीस मध्ये आपण चार धावा ऍड करूया.
कारण कालन याने वडापाव घेतलेला आहे खायला, भूक लागलेली आहे त्याच्यामुळे. बघू शकता हिंद केसरी करण कालन याने घेतलेला आहे वडापाव.
क्या बात आहे, काय चित्र आपल्याला पाहायला मिळतं सध्या, बघू शकता आपण, अप्रतिम चित्र पाहायला मिळतंय.
ओ यावेळेस देखील आपण पाहतोय.
आपली टीम जिंकली, चेतन चॅम्पियन.
प्रत्येक ठिकाणी होळी असते. आज सर्वांना होळी असते आपल्या आगरी विभागामध्ये, पण आपले नितीनदादा काल नसतील, करण काल नसतील आणि प्रथमेश आपले जे प्रत्येक वर्षी आपल्याला होळी आणि रंगपंचमी दोन्ही दिवसाचा वेळ आपल्यासाठी देतात. एक वेळ असते तर तो क्षण आपल्या डायघर वासियांसाठी ते देतात. म्हणून मी पहिले सर्वात जास्त मी त्यांचा मनापासून आभार मानतो. आणि आपले जी टी सी वाले पण असतील त्यांना सुद्धा होळी असते, पण ते त्यांचा मोलाचा वेळ सोडून ते आज आपल्यासाठी इथे दिवस रात्र डीजे वाले आपले मंडपवाले दिल दास खरोखर ताई दिल दिल दिलेला आहे आपल्याला प्रत्येक वर्षी, म्हणून त्यांचा पण मी आभार मानतो. आणि असंच प्रेम आपल्या डायघर वासियांवर सर्वांचा राहू दे आणि आपला डायघर गाव कल्याणपाटा हा एकजुटीने राहो आणि असाच आपला होळीचा जो सण आहे तो आपण चांगल्या प्रकारे साजरा करूया.
हा बादशाह बादशाह
आणि सर्वांचं परत एकदा मी मनापासून धन्यवाद करतो.
बादशाह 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 बोल एकदा.
आणि सगळे बादशाह आहेत आज, सगळे बादशाह आहेत, सगळे बादशाह.
बेस बॅट्समॅन निशान
निशान निघाली दिलंय निशान. मग काय,
बघा तिथं बादशाह.
अजूनही कोणी ग्रामस्थ पाहुणे उपस्थित असतील तर आपण या. ताकद दाखवली कॅफे नगर, जोरदार टाळ्या. नाही, प्रेक्षकांची मनं जिंकलीत कॅफे नगरने आणि ब्रास बँड सुद्धा मागवलेत बघा. क्या बात आहे.
दीपेश, बायसिकल खालीच देऊया दीपेश. नाही, घाई करू नका ना, वेळ आहे आपल्याकडे अजून.
तर भावेश आंबाकरची गोलंदाजी आवडली असेल तर टाळ्या झाल्या पाहिजे. सात विकेट त्याने घेतलेत अपकमिंग यंगस्टार डायघरचे. क्या बात है.
आणि रेग्युलर मालिकावीर ठरलाय, ज्याच्या नावाची चर्चा, ज्याचा नेहमीच असतो दरारा, छोटा पॅकेज बडा धमाका, शंतनू पाटील. एकशे चोपन्न धावा आणि चार विकेट. सहा चेंडू नऊ धावा. बघा राकेश पाटील सुद्धा आहेत, जिज्ञास विचारू शकता तुम्ही राकेश नाना. नाही, सकाळी सकाळी पहिली मॅच खेळली शंतनू पाटील, दोन ओव्हर प्लेट प्लेट खेळतो, मला काही समजलं नाही, काय प्लॅनिंग होतं समजलं नाही, मॅच सुद्धा पराभूत झाले. नाही भावे,
आमच्या गावाची एकी आहे आणि आम्ही मैत्रीपूर्वकच सर्व मॅचेस खेळतो आणि मी मुलांना काहीही बोलत नाही आमच्या की हरो जिंको, आपण मजेसाठी खेळतोय, मजाच करा, काहीच बोलणार नाही.
आज सिरीज मिळाले कसं वाटतंय? बायसिकल, कारण बाईक सुद्धा या अगोदर तुला मिळाले, स्वर्गीय शिवाजीदादा शेलार, त्यानंतर नागावची स्पर्धा तिथे बाईक मिळालेत, आज सायकल मिळाले, जवळजवळ सायकलची किंमत आठ नऊ हजार रुपये.
आम्ही ते मला तर वाटतं आमच्याच एका मित्राला म्हणजे टीममध्ये देणार आहे आणि त्याच्याकडून म्हणजे थोडासा मोबदला घेऊन आम्ही ती पार्टी करणार आहे.
क्या बात, जरा नाव सांगा ना आम्हाला, कोणाला देणार आहेत? गोपी दे, चला हरकत नाही, शुभेच्छा. डीपीएल डायघर प्रीमियर लीग दोन हजार चोवीस आणि चॅम्पियन ऑफ the champion ठरलाय तो जिज्ञा इलेव्हन. जोरदार टाळ्या स्वागत करूया जिज्ञा इलेव्हनचं. ब्रास बँड वाजवा. फायनल विनर टीमला दीपेशने सांगितलं आम्हाला पंधराशे रुपये सुद्धा आहेत. शंतनू चॅम्पियन टीमला पंधराशे रुपये सुद्धा आहेत.
दर्शन नाना पाटील यांच्याकडे पंधराशे रुपये. दीपेशकडे जमा आहेत बघा. दर्शन नाना पाटील यांच्याकडनं देता येईल तुम्हाला पंधराशे. मनीष मनीष चंद्रकांत पाटील यांच्याकडनं पाच हजार ते जमा केलेले आहेत आम्ही. करण काळे यांचा सत्कार करते सुशील पाटील. त्यांचा मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करेल, खास करून शिवाजीदादा पाटील. खरं तर दुसऱ्या स्पर्धेमध्ये मी एक दारारी होतो, तर शिवाजीदादांनी सांगितलं की दरवर्षी तुला सांगायची गरज नाही, तुला यायचंच आहे. त्याबद्दल शिवाजीदादा पाटील आणि संपूर्ण ग्रामस्थ मंडळ आणि जय हनुमान डायघर टीमचा मी आभार व्यक्त करेल. याही वर्षी त्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला आणि असंच प्रेम असू द्या सर्व समालोचकांवरती. आणि नेहमीच टायगर वासी आणि शिवाजीदादा पाटील आमचे मित्र दीपेश गिल असतील, सूर्यकांत पाटील असतील, यांचा नेहमी माझ्यावरती प्रेम असतं आणि असंच प्रेम यापुढे सुद्धा असू द्या. धन्यवाद. ही स्पर्धा इथे संपन्न. जय हिंद, जय महाराष्ट्र.